नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव आसिफ मोहम्मद शफी नालबन.
बर, केव्हापासून हा व्यवसाय करताय?
आमची चौथी पिढी
बर.
या धंद्यात.
म्हणजे दुसरा काय उद्योग करत नाही, हेच फक्त?
फक्त घोड्यांचं आणि बैलांचं, दुसरं काही उद्योग नाही.
होय. बरं, आता हे नक्या करावेच लागतात का नाही केल्या तरी चालतील?
आपलं कसं बूट आपण घालतो तसंच आहे त्यांचं थोडक्यात.
बर.
हे जर त्यांची सर्व्हिसिंग नाही केली तर जनावर व्यवस्थित चालत नाही, चापसत चालतं जनावर.
होय. हा. होय. आणि आता पहिल्या काळात असलं काय नव्हतं का होतं?
होतं होतं होतं.
होतं होय.
हा होतं, शिवाजी काळापासून हे शिवाजींच्या घोड्यांना पण नाल लागायचे.
होय. होय.
त्यांचं जे अश्व होतं त्याला सुद्धा नाल लागायचे.
हा. बरं, आता हे बावधनची यात्रा आली की बैलांची ही निगा शेतकरी चांगल्या पद्धतीने करतात.
एक नंबर.
तर
अख्ख्या महाराष्ट्रात अशी निगा कोण करत नाही.
होय.
आपल्या गावात जशी निगा होती तशी निगा.
हा. तर आता साधारण किती बैल पाडता तुम्ही बावधनमध्ये? जेवढी बैल आहेत तर अं, तुम्ही दोघं तिघे समजा, तुमच्या वाट्याला किती बैल येतात साधारण?
हा हा प्रत्येकाच्या वाट्याला तीस तीस टक्के आहे, तीन चार नालबंद आहे, सगळ्यांना हिशोबात काम आहे.
होय. म्हणजे प्रत्येकाच्या वाटणीला शे दोनशे बैल येतात साधारण बावधन.
नाही नाही आपल्या गावात
साधारण किती बैल येतात वाटणीला?
दोन अडीचशे दोन अडीचशे प्रत्येकाच्या वाटणीला.
प्रत्येकाच्या वाटणीला येतात.
यस,
आणि साधारण वर्षात एका बैलाची नक्की किती वेळा करता तुम्ही?
दोन वेळा, काही बैलांचे तीन वेळा, कमीत कमी दोन वेळा,
होय. महिन्यातनं का द- सहा महिन्यातनं एकदा के- केलीच पाहिजे.
सहा महिन्यात नाही एकदा जरूरतच आहे ती. त्यांचं स्ट्रक्चर खराब होतं ना पायांचं.
बर. आता बैल बावधनच्या यात्रेला तयार होत्यात, तर अं, तयार झाल्यानंतर काय पाडाय त्रास होतो का?
हो, थोडा होतो त्रास, पण त्यांना आम्ही एक दिवस आधी रतीब द्यायला लावत नाही.
बर, म्हणजे बिना रतिबाची.
बिना रतिबाचा, उपाशी पोटी, बिना पाणी पाजता मग पाडायची.
हा. मग पाडायची. बरं, आता सकाळपासून किती बैल वाढली?
आता आमची झाली सहा बैल झाली.
सहा बैल झाले. बरं, आता हे बैल लय अवकाळी चाळीस पन्नास माणसं लागते ह्याला पाडाय, तर ह्याला काय त्रास झाला का तुम्हाला पाडाय?
हो. नाही, हे आमचे मित्रमंडळी आहेत, आकाश आहेत, हे बाकीचे मित्रमंडळी, त्यांनी व्यवस्थित दाबून धरला बैल आणि झाडाला दामला आम्ही बैल.
हा. हा. आणि मग पाडला.
हा, मग पाडला. हे सगळे अनुभवी पोर आहेत ना हे सगळे शेतकरी, हा अनुभवी असं असं आहे.
हा, शेतकऱ्याची पोरं अनुभव आहेत. बर, जर फोन आला तुम्हाला तर जाल का कुठं लांब समजा? नाही का?
लांब म्हणजे आम्ही सहसा आमचं कसं आहे, आम्ही पहिलं वाई तालुक्यात काम करतो, कारण प्रत्येकाला आम्ही गाव वाटून दिलेलं आहे, प्रत्येक नालबंदाला.
बर. होय. बरं, आपला नंबर सांगा मग.
माझा नंबर आहे nine eight nine zero one two four three two three.
Okay. बरं, आपल्या बरोबर.
लेवल करायची आणि पत्री चिटवायची.
होय, बरं बरं, चालतं.
सोड सोड.
ए, थांब नको आता सर, धर पॅटर्न नको आता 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 जाऊ द्या
पाय पाय सोडायचा.
लय माणसं लागतात मित्रांनो, अतिशय बैल इद्रा चाळीस पन्नास माणसं लागतात त्याला दरवर्षी बेंद्राला बगाडाला.
सर लवकर. दोन दोन मिनिटं झाले
आता त्याला पाडायचा प्रयत्न चाललाय. तुम्ही लोकेशन बघू शकता चांगल्या पद्धतीने.
तुम्ही जरा मागे बसा, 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 मला एक टाकू.
त्यानं अगोदर अर्धा तास घालवलाय पाडायला.
सोड.
पेंड काढ की.
तिथं दाबा की दादा,
पेंड काढ, हा पेंड काढ.
बैल धक्का देतो ते.
झालं झालं जुळ.
हो
सोडून इकडे घेऊ का याला? एक सोडून
हा
एकाच सोड आणि तिकडे दे. दोन मिनिटं.
दाबतो धरतो.
ए दम काढ.
बैल अतिशय ह्या यात्रेचं वारं चालू झालं की बैलांना बी डिंगा येतो.
मला या मोर
उपसा काढण्याचा प्रयत्न थोडासा त्याने केला. हम्म.
दर्शिंग
येसन धरताना नागपुडी पैसे धरायची असती.
दर्शिंग आता
हा.
काढले की हे बघ की.
नाही काय होत.
हे अंगात नाही ना,
बैल
घेऊन जा की अंगावर.
माहीपौर्णिमेपासून बैलांना समजलं जातं थोडक्यात, जे बैल रथात खेळली जातात
नको आता बैल झाड म्हणून फिरव येणार नाही ना मला.
बऱ्यापैकी
पोटात म्हणून उचलून मला घसरत त्याच्यावर
मोन्याला पण शिकवा ही नाही करायला.
कशा पद्धतीनं पाडतायत बघा.
ए, खाली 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 हा, टाक इकडे.
चिपूट वड तिकडे, चिपूट तिकडे वड, चिपूट तिकडे वड. पडेल पड पडे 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 पडे.
इकडे लाग.
दाब की दाब की दाब की बैल.
वर धरायचा बैल.
पोट घे.
खाली कुठं दाबतोय बाजू बाय.
जरा ते पुढे करते.
कटावी त्याला हे कटा इकडून दादा, तिला टाकले कुठं नाही तर झाड.
बर, आता आज आपण माहिती घेणार आहोत. आमचे मित्र आहेत सौरभ.
माझं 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 मांडीला
नको नको नको
तर
मांडीला
लात अशी ढुंगणाव घाली ना मी.
येणार आहे, मी कट करणार नाही काय ह्यातलं परत. तर आपली यात्रेला आता आज पौर्णिमा चालू होते, साधारण उद्या आता कळकट तोडायला जायचे, तर कुठं नियोजन आहे काय सांगाल का?
उच्च पिपळाकडे
बरं, कशी काय तयारी असणार आहे यंदा?
जोरात तयारी.
उगाडला नाही मला त्या दिवशी झोपलाला चापला तिथं वाळून गेली की
ये रे इकडं आवी राजा. हो जरा की
कडक आहे तुटता तुटानात नरखेन खटाका आवाज येतोय.
योगेश बोलेल की सांग.
नाही, ह्यो एक नंबर बोला, ह्याला भीती वाटते.
मला आबा गावच्या आबा गावच्या
काय भेटचे काय गावाची व्हायची येतोय.
मला तुला पवना चांगला
नको नको.
हे बोल.
हम्म, काहीतरी लागलेलं आहे खडा बिडा, त्यामुळं बैल जरा हे करत होत.
होय सुशील, आता कशाला बारा
हो नाही नाही, आता किती दिवस राहिलेत? तीस दिवस.
पस्तीस दिवस बघाडा
कसं आहे तेले?
सापत होता लय त्या दिवशी खाली नेला तर.
पोरं बाहेरचं चॅनलवाले आले की ते पुढं पुढं करतील, पण असं आपल्या इथं बोलायचं होणार नाही.
आकाश बोल की तू काय म्हणायचं आलं
वाडे नानांची
लय बोलली
जीवला ते.
इथं नाही, नाना पाटील,
त्या मुलाखतीत, गच मुलाखतीत आपल्या.
अरे इथं बोल, आमच्या इकडे आला मला आलं जीवलं.
नाना पाटील पंधरा गेली.
तो बोल की
आपल्या गावासाठीच आहे, बाहेरच्यांना नाही बघितलं फरक नाही आपल्याला.
मी अक्षयच्या इथं बोलतो की मी अक्षयच्या इथं बोलतो.
नोन नोन्या बोलतोय, नोन्या बोलतोय.
आकाश बोल.
आकाश बोल.
तसंच आहे बाई, याला विचार लाईक बघ कसे आहेत आपल्या मुलाखतीला गच.
बरं, आता आकाश पिसाळ आपल्याला थोडस माहिती सांगणार आहेत बावधनच्या अं, बगाडा संदर्भात किंवा लाकडं तोडणार आहेत उद्या किंवा कळकट काय असतं ती माहिती करून घेऊ आपण. नमस्कार.
नमस्कार.
बरं, उद्या आजपासून अं, पौर्णिमा चालू झाली, तर आजची पौर्णिमा धरणार आहेत का उद्याची?
हो, उद्याची उद्याची.
बरं, कशी काय उद्याची धरली त्याचं कारण सांगा थोडस.
कारण म्हणजे आज लागू झाली ना, आता उद्याच अख्खा दिवस आहे ना पौर्णिमेचा.
म्हणजे आज संध्याकाळी चालू झाल्यामुळे आजची धरली नाही आणि उद्या सूर्यास्त उगवल्यापासून आहे त्यामुळे उद्याची धरली.
हो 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 आजची धरली ना. हा, उद्याची धरली.
तर उद्या आता बावधनच्या रथाची कळक किंवा ही तोडली जाते, तर त्या संदर्भात सांगा आता कसं काय नियोजन असणार आहे सालाप्रमाणे.
उद्या काय सालाबाद प्रमाणे धनगरांची घोंगडी येणार मानाची.
बर
त्याच्यानंतर घोंगडी देवाला अर्पण करून यात्रेस प्रारंभ उद्या होणार आपल्या.
बर, उद्या किती वाजता साधारण येते घोंगडी?
एक दहा साडे दहाच्या दरम्यान येते.
बर, आणि उद्या आल्यानंतर मग?
तिथून मग आपली नेहमीप्रमाणे कळक आपली उच्या पिपळाच्या तिकडं आहेत.
बर, साधारण किती ह्या वेळेस नियोजन आहे, काय किती तोडणार आहेत काय?
काय सगळीच आता काय कळक काय वेटात गावतील त्या हिशोबात तोडायची.
म्हणजे लागतात किती साधारण?
एखादा कळक कमी जास्त साधारणपणे पाच सहा कळक लागतात आपल्याला.
अं, एखादा खराब झाला तरी?
एखादा खराब झाला जुना बिना त्यात होतो ऍडजस्ट.
बर बरं, यंदा ह्या वर्षी तयारी काय असणार आहे? वेगळं काय असं यात्रेत बा- पाहायला गावणार आहे आम्हाला?
यंदा बैल नवीन आलेला आहे तुफान, खूप बैल आलेली आहेत प्रत्येक बाबतीत.
म्हणजे यंदा होय.
हा,
पर नियोजन कसं असणार आहे ह्यावेळेस बैलांचं किंवा बावधनच्या यात्रेचं नियोजन काय असणार आहे वेगळं असं?
वेगळं असं काही नाही. आता जुन्या गेल्या वर्षी नवीन वाटणं गाडा होता, यंदा जुन्या वाटणच आहे.
हा,
आहे आपली तयारी जोरात आहे, दमदार तयारी यंदा. ठीक आहे, जत्रेचं नियोजन चाललंय, बैलांना नक्क्या वगैरे पत्री
करायचे.
हो.
मंडळांनी.
काय करतात काय करतात परत म्हणा म्हणा काय?
अहो, जसं गुरं सांभाळतात बैल, जसं ते प्रेम देतात जनावरांना, त्याच्यापेक्षा ते घरच्या व्यक्तीला जपणार, त्यासाठी तुम्ही त्यांच्या लग्नाची तयारी करा.
हा हा, म्हणजे बैल बिल. हा हा, तसं. हा. म- म्हणजे मुलगी बघा, म्हणजे आमची चॅनलच्या माध्यमातून पोरी बघूयात.
हो हो, आता काय आहे बघा एवढं तुम्ही.
नाही नाही, कुठेतरी चालून येऊ द्या.
हा खिलारचा चॅनल आहे, इथं आम्हाला एक ही का होईल.
शिवनाथ म्हटला की शिफ्ट
तर असू द्या, काय हरकत नाही. अं, बघू तरी बी योगायोग आल्यानंतर सांगूच आम्ही.
जमलं की
नाही, तुमचा पण मानपान होईल लग्न ठरलं की.
खरं.
अं, ते आहेच की.
तुम्हाला नाराज करणार नाही. आता घेतली मका मका.
मरण होणे
त्याला उभ्यानेच मारायचं पुढनं. थोडं.
भैया इकडे
आहे काय की
नाही अरे, काय करणार तू?
थोडं उठतोय तो, थोडं मोकळा सर मागे तुम्ही दोघं. शिंगातलं पेंड काढायचे.
काडा की दिल की धरून धर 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 धर, नाही काय करत.
धरला धरला.
निघला का?
वडा वडा.
कोण आहे दादू?
एक नंबर अशा नक्या छान केल्या बघा. हाय का वाटिगत खोबऱ्याच्या वाटिगत दिसायला लागले.
कुठे यायचं?
आम्ही पहिला आणाय गेलो तेव्हा दोन हजार रुपये दिले बघा.
ह्याची मुलाखत घ्या रे. हे नोन्या.